नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हा एक फोटो बघतोय. जिद्द असेल तर कुठूनही सुरुवात करता येते. रेल्वेच्या बाजूलाच या टोमॅटोच्या झाडाने एका फळाला जन्म दिलेला आहे. हा फोटो आहे एका टोमॅटोच्या झाडाचा. कोणीतरी एखाद्या प्रवासी यात्रेकरूने टोमॅटोचे बीज धावत्या रेल्वेतून फेकले असेल. हे झाड माती सारून नाहीतर काळे फाशान दगड भेदून बाहेर आले आहे. जेव्हा हे झाड लहान होते तेव्हा शताब्दी आणि राजधानी एक्सप्रेससारख्या भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रेनच्या झाडाच्या अगदी जवळून जात असतील, कर्कश आवाज होत असेल, अस्तित्व संपण्याची भीती निर्माण होत असेल, परंतु संघर्ष करीत करीत शेवटी त्याने एका टोमॅटोच्या फळाला शेवटी जन्म दिलाच. या झाडाला ना कोणी पाणी दिलं, ना माती दिली, ना खत दिलं, ना कोणी संगोपन केले. कुठल्याही आधाराशिवाय याने स्वतःला मोठे केले व फल फळापर्यंत आणले असून त्याच्या आयुष्याचे उद्दिष्ट फक्त एकच होते, ते म्हणजे फळ देणे. ते उद्दिष्ट याने संघर्ष करून सुद्धा पूर्ण केले आहे. समाजात काही लोकांना असे वाटते की आम्ही अपयशी, कुचकामी ठरलो आहे, आम्ही आमच्या जीवनात काहीच करू शकत नाही, आम्ही संपलो, बर्बाद झालो. त्यांनी या टोमॅटोच्या झाडापासून काहीतरी बोध, शिकवण, प्रेरणा घेतली पाहिजे. परिस्थिती कशी येवो, जीवनात हताश निराश न होता संघर्ष केला पाहिजे, संघर्ष डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. जीवनात अनेक संकटं येतात, त्या संकटावरती मात करीत आपण पुढे गेलं पाहिजे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.